आपट्याचं झाड सगळ्यांनाच माहिती आहे असं वाटतं, पण खरं तर दसऱ्याला बरेच वेळा आपट्याच्या जागी कांचनाची पानंच एकमेकांना दिली जातात. याचं कारण म्हणजे त्याचं कांचनाच्या विविध जातींशी असलेलं साधर्म्य. दसऱ्याला कांचनाच्या आणि आपट्याच्या झाडांची प्रचंड प्रमाणात तोड होते. मला असं वाटतं त्याऐवजी जर आपण आपट्याचं झाडच एकमेकांना दिलं तर किती छान होईल. मी बरेच वेळा आपट्याच्या बिया किंवा झाडं दसऱ्याला वाटली आहेत. आपट्याला संस्कृतमध्ये वनराज म्हणून गौरवलेलं आहे. आपट्याला अश्मांतक हे सुद्धा नाव आहे. अश्मांतक का, तर आपट्याची मुळं कठीणात कठीण दगड फोडण्याचं काम करतात. खडकाळ भागातही लावण्यासारखं हे एक बहुउपयोगी अस्सल भारतीय झाड आहे. याची मुळं दगडाच्या फटीत शिरून लिटरली दगडांचे दोन तुकडे करतात. अश्मांतकचा दुसरा अर्थ किडनी स्टोन म्हणजेच मूतखडा होऊ न देणारा किंवा त्याला जिरवणारा वृक्ष. आपट्याच्या झाडाचे आयुर्वेदात अनेक उपयोग दिले आहेत. जमिनीचा कस वाढवण्यापासून ते विड्या बनवण्यापर्यंत आपट्याच्या प्रत्येक भागाचा उपयोग होतो. त्याचं बॉटनिकल नाव बहुनिया रेसिमोसा असं आहे. आपटा आणि कांचनाच्या सगळ्या झाडांचा समावेश बहुनिया या जीनसमध्ये होतो. रेसिमोसाचा अर्थ देठाकडून टोकाकडे उमलत जाणाऱ्या फुलांचा तुरा येणारं झाड. आपट्याची फुलं इतकी लहान असतात की ती कुणाचंच लक्ष वेधून घेत नाहीत. फुलं पांढरट पिवळी पाच पाकळ्यांची असतात. त्याला मार्च ते मे महिन्यात फुलं येतात. पावसाळ्यात त्याला हिरव्या शेंगा धरलेल्या दिसतील. या शेंगा पुढच्या उन्हाळ्यात ब्राऊन रंगाच्या होऊन पक्व होतात. शेंगांमध्ये अंडाकृती बिया असतात. त्या खूप इझिली जर्मिनेट होतात. कांचनाला मोठी मोठी जांभळी, पिवळी, पांढरी आणि गुलाबी फुलं येतात, पण आपट्याला तशी मोठी फुलं नसतात. आपट्याची पानं खूप गोलसर आणि दुभंगलेली असतात आणि कांचनाची टोकदार असतात. कांचनाचं झाड उंच होतं आणि आपट्याचं झाड बुशी आणि वेडं वाकडं वाढलेलं असतं. त्याच्या फांद्या या जमिनीकडे वाकलेल्या असतात.